नमस्कार. गोपाळला खूप राग आलेला असतो. गोपाळने त्याचा राग पप्यावर उतरवलेला असतो, पण पप्याने सुद्धा गोपाळचा माज चांगलाच उतरवलेला असतो. पप्या गोपाळला बोलतो, तुझ्या अशा माजामुळेच इंदू तुझ्यापासून दूर गेली. अरे खरंच इंदूने जो निर्णय घेतलाय ना तो योग्यच आहे. इंदू अधोक्षजशी लग्न करते हे अगदीच बरोबर आहे. आणि पप्या तिथून निघून जातो. पप्या निघून गेल्यानंतर गोपाळ मात्र खूपच चिडलेला असतो. गोपाळ मोठमोठ्याने बोलत असतो, नाही, काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. मी माझ्या इंदूला त्या अधोक्षजशी कधीच होऊ देणार नाही. काही करून मला हे सर्व थांबवलं पाहिजे, पण ते कसं थांबवावं तेच मला कळत नाही. तर इकडे इंदूच्या लग्नाची तयारी सुरू झालेली असते. इंदूला हळद लावण्यात आलेली असते. त्यावेळेला इंदूला हळद लावताना गोपाळ तिथे आलेला असतो, पण गोपाळ दिग्रजकरांच्या वाड्यात पाऊल ठेवत नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इंदूला हळद लागल्यानंतर इंदू जेव्हा गोपाळला बघते तेव्हा मात्र ती गोपाळला बघते आणि बोलते, गोपाळ बघितलंस, तुझ्या या सगळ्या अशा वागण्यामुळे तू स्वतःहून सगळ्या गोष्टी तुझ्या हातातून घालवून बसलास. खरं सांगू का गोपाळ, स्वप्न रंगवली होती तुझ्यासोबतच्या लग्नाची, पण सगळीच स्वप्न साकार होतात असं नाही. काही काही स्वप्न आपल्या मनाविरुद्ध जगावी लागतात आणि तसंच काहीतरी माझ्या बाबतीत झालंय. गोपाळ खरं सांगू का, आत्ता तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो आणि तो म्हणतो, इंदू तुला काहीच कसं वाटत नाही गं? प्रेम एकावरती करतेस आणि लग्न दुसऱ्याशी. अगं दुसऱ्याच्या अंगाची हळद तू स्वतःला लावून घेतलेस. इंदू तुझं माझ्यावरती प्रेम आहे ना? त्यावेळेला इंदू बोलते, नाही, माझं तुझ्यावरती प्रेमच नाही गोपाळ. आणि खरं सांगू का, प्रेमामध्ये हा असा राग द्वेष तुझं माझं असं काही नसतं, पण तू मात्र ते चांगलंपणे विसरलास. गोपाळ तुला मी नको आहे तर तुझा इगो दुखावला जातोय म्हणून तुला त्रास होतोय आणि तुला या गोष्टीचा त्रास होतोय की मी जिच्यावरती प्रेम केलं ती मला नाकारून दुसऱ्याशी लग्न करतीये, बरोबर ना गोपाळ? तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. शेवटी गोपाळ तिथून निघून जात असताना तो म्हणतो, इंदू हळद लावली असशील तू त्याच्या अंगाची, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मंगळसूत्र मी स्वतःच घालणार तुझ्या गळ्यात आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र इंदूला खूपच टेन्शन येतं. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, लग्नाचा दिवस उजाडलेला असतो. इंदू छान प्रकारे नटून थटून आलेली असते. इंदूला नटलेलं बघून व्यंकू महाराजांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. व्यंकू महाराज शकुंतलाबाईंना बोलतात, शकुंतले, आज तर अगदी इंदूकडे बघत राहावं असं वाटतं, पण खरं सांगू का, आज माझ्या इंदूला असं नटलेलं बघून माझ्या डोळ्यात अगदी पाणी आलंय. पोरीची स्वप्न साकार होत आहेत. अगं दिग्रजकरांची सून होते इंदू. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, हो ना, खरं सांगायचं तर ह्या पोरीला बघता क्षणी मला खरंच खूप दाटून आल्यासारखं झालंय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, तुला सुद्धा तसंच झालंय ना, बघितलंस, मी सुद्धा तुला तेच बोलण्याचा प्रयत्न करतोय. खरं सांगू का, आज इंदू आणि अधोक्षजचं लग्न, खरं सांगायचं तर खूप आनंद झालाय मला. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, हो हो हो, मला कळतंय तुम्हाला आनंद झालाय तो, पण प्लीज स्वतःला जरा थांबवा, कारण जर का जरा स्वतःला थांबवलं ना तर बरं होईल. तेवढ्यात इंदू तिथे येऊन पाटावर बसलेली असते आणि अधोक्षज आणि इंदूचं लग्न लागत असतं. अधोक्षज आणि इंदूचं लग्न लागत असताना सगळ्यांच्या डोळ्यात पाणी असतं. सगळेजण मोठमोठ्याने बोलत असतात, इंदू आता दिग्रजकरांची सून. इंदू आणि अधोक्षजचं लग्न लागत असतं. त्यावेळेला अधोक्षज इंदूच्या गळ्यात मंगळसूत्र घालायला जाणार, तेवढ्यात मात्र तिथे गोपाळ आलेला असतो आणि गोपाळ मोठ्याने ओरडतो, थांब आदू, काय करतोयस तू, कळतंय का तुला? अरे जरा विचार कर तू काय वागतोयस ते. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, गोपाळ दादा काय झालंय? गोपाळ दादा तू असं का बोलतोयस? गोपाळ दादा मला तुझं म्हणणंच पटत नाही आहे. प्लीज गोपाळ दादा प्लीज, जे काही आहे ते स्पष्टपणे बोल. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, खरं सांगू का, मुळात मला तुझं वागणंच पटत नाही, तू असं का वागतोयस? तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ प्लीज तू इथून निघून जा. तेव्हा गोपाळ म्हणतो, मी असा तसा निघून जाणार नाही इंदू, तुला सुद्धा हे माहिती आहे आणि तू असं वागायला मला भाग पाडू शकत नाहीस. तेव्हा मात्र इंदू बोलते, पुरे झाला, पुरे झालं, मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही, आता तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, गोपाळ दादा काय झालंय? इंदू आणि माझं होणारं लग्न तुला बघवत नाहीये का? गोपाळ दादा प्लीज प्लीज गोपाळ दादा असं करू नकोस.
तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, अधोक्षज, इंदू आणि तुझं लग्न होऊच शकत नाही, कारण इंदू फक्त आणि फक्त माझी आहे. अरे तिचं आणि माझं एकमेकांवरती मनापासून प्रेम आहे आणि तू तिला माझ्यापासून दूर करतोयस. तेव्हा मात्र मोठ्या बाई चिडतात आणि त्या गोपाळला म्हणतात, काय बोललास तू, परत एकदा बोल. म्हणजे या पोरीची बाहेर थेरं चालू असताना माझ्या मुलाला तिने चांगलंच चांगलंच स्वतःच्या बोलण्यात गुंतवलंय आणि तू आता येऊन असं बोलतोस. काय व्यंकट भाऊजी, अहो स्वतःच्या मुलाने स्वतःच्या तोंडाने पाप कबूल आणि तुम्ही मात्र शांत आहात, तुम्ही काहीच बोलत नाही. अहो जरा तरी विचार करा ना, तुम्ही काय वागताय ते. प्लीज प्लीज स्वतःच्या मनाला विचारा. तेव्हा लगेच मोठ्याने व्यंकू महाराज बोलतात, वहिनी एक मिनिट. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज गोपाळजवळ जातात आणि गोपाळला म्हणतात, गोपाळ तू काय वागतोयस कळतंय का तुला? गोपाळ मुळात तुझ्या वागण्याचा विचार कर, मुळात तू काय वागतोस काय नाही हे स्वतःच्या मनाला विचार. मुळात गोपाळ मला तुझ्याशी बोलण्याची इच्छाच नाही, तू असं का वागतोयस तेच कळत नाही, निघ पहिल्यांदा इथून. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, तुम्ही तर गप्पच बसाओ, एक नंबरचे खोटारडे आहात तुम्ही. लहानपणीसुद्धा तुम्ही तुमच्या मुलाचा विचार केलातच नाही आणि आतासुद्धा तुम्ही तुमच्या मुलाच्या विरोधातच जाताय. अहो तुमच्या मुलाचं प्रेम तुम्ही दुसऱ्याला मिळवून देताय. खरंच कमाल वाटते मला तुमची. तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. असं वागताना नीट विचार करायचा ना. मुळात मला तुमच्याशी तर बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो, गोपाळला खूपच राग आलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी माझी इंदू माझ्यापासून मी दूर जाऊ देणार नाही आणि काही झालं तरीसुद्धा मी माझ्या इंदूजवळच लग्न करणार. आणि तो अधोक्षजच्या हातातील मंगळसूत्र घेतो आणि इंदूच्या गळ्यात घालायला जाणार, तेवढ्यात मात्र इंदू त्याचं थोबाडच फोडते आणि इंदू त्याला मोठ्याने बोलते, प्लीज हे सर्व थांबव, कारण तुझ्या या वागण्याचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र अधोक्षज इंदूला विचारतोय, इंदू गोपाळदादा जे काही बोलतोय ते खरं आहे का? इंदू प्लीज जे काही खरं असेल ते खरं खरं सांग. तेव्हा लगेच इंदू बोलते, आदू माझं या माणसावरती प्रेम होतं, पण या माणसाने मात्र माझा धिक्कार केला. या माणसाने ज्या पद्धतीने माझ्या प्रेमाचा अर्थ काढला ती पद्धत चुकीची होती आणि आता काही झालं तरीसुद्धा मला या माणसाशी लग्न करायचं नाही.
मला तुझ्याशीच लग्न करायचं आहे अधोक्षज, आता तू ठरव. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, एवढं सगळं सत्य समोर येऊन सुद्धा आदू इंदूशी लग्न करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.